काळजी पावला वादळा सारखा, काळजी पावला वादळा सारखा, झाला रसिक गुणी राजाला पार, झाला रसिक गुणी राजाला पारखा. काळजी पावला वादळा सारखा, काळजी पावला वादळा सारखा, झाला रसिक. आहा केला साकार इतिहास मंचावरी, सर्व पात्रेची रंग त्याने केली खरी. केला साकार इतिहास मंचावरी, सर्व पात्रेची रंग त्याने केली खरी. ते कोकणी आणि द्वारका झाला रसिक.
काय खरं बोलायचं, खरं बोलायचं.
अरे मेल्या उठ रे, अरे उठ रे,
काय झालं? काय ओरडतोस?
अरे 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 अरे
पाहिलंस ना?
वरव रे याका वडव मेल्या माका ताकूच ताकून खडपार टाकले ता खडाप लागला वय पाट पाटली खडाप लागला.
हॅलो, हम्म, काय या सुळ्यावर तुला आदळला?
माझं आता यो काय पाठीचो मनको जाग्यावर राहत नाही, सगळे गेले.
खरं बोलायचं, खरं बोलायचं.
होय होय काय ता
माझी होणारी स्वरूप सुंदरी माझी बायको, माझी ती प्रेमाची आपुलकीची, ती माझी मधुराई.
मायेची माझा कोणच नाही, मायेचा आहे नाही, प्रेमाचा आहे नाही, नाही आपुलकेचा आहे नाही.
मी मान मारून टाकेन.
तुझे पाय धरते बाबा, माझ्या बापा किलेस करू नको.
बोल, लपून ठेवलंस ना तिला?
सांगते सांगते रे, माका सांग आधी पहिलो ती खातय काय ते सांगो ओगड बंबो तुझो देव आणि माझ्यावर पडलंय.
खरं बोलायचं. काय ते? हा, काय म्हणताय?
मी असं काय नाही तो तुझा का माका वाटला माका जमिनीत गिळलो काय.
मी माणसंही खातो आणि प्राणीही खातो.
हा काय सांगतोय का ती माणसांका खातोय, प्राण्यांका खातोय, माका खाऊन काय मिळतं?
तुला खाऊ? तुला खाऊ?
अरे हाडा असत मेले, हाडा तुका फोडून जमत नाही.
हाडा पण मी खातो.
मी या सांगतोय का ती का या माझ्या आवाटात घरे, या माझ्या आवाटात जवळ बरेच कुत्रे असत.
काय ते? हम्म हम्म कुत्रा
तो ना माका
ते तू खा.
मी तुका सांगतोय बरं कुत्र खाऊच नको तुया.
कंटाळा येता.
मग
लूट लायला कुत्रे.
टाकतो तुझी डोकं फोडतो तुझं,
सांगतय सांगतय सांगतय.
तू खा. काहीतरी बोलतो, मार मारून टाकेन,
होय अरे रे बाबा तुझ्या पाया पडते रे.
डोकं फोडीन.
हे कुत्रे नको आणि मांजरा नको. माझा जीव बरो असलं तर मी घासभर कोणाकडे होऊ गोटे बाबा हात नाका काय सांगते सांगते.
मग माझी बायको कुठे? खरं बोलायचं हा?
काय झालं माहिती अरे अरे वाईट राव रे वाईट राव.
खोटं बोलशील आता मी खरोखर मार फोडून टाकीन. दोन भाकर डोक्याचे फोडून टाकीन डोकं.
अरे बाबा नको रे, एकच असा दोन किती आणखी दोन नको करू.
हा सांग, पाहिलीस?
काय सांगते काय काय झालं सांग.
हा
मी या विचारिल्ले कपडे धुक, माझा कामच कपडे धुच ऐकलं.
हम्म हो
एकदा तडसून जा पोरीला बरा बरा होता पोरग्या, गोरी गोरी पान सुंदर अति सुंदर.
हा गोरी गोरी पान, फुलासारखी छान, दिसायला सुंदर, तीच माझी बायको.
अरे तुझी बाय, अरे तुझी बाय रे या पोरग्या होता.
त्याच विचारतोय, पाहिलं तिला?
त्याचा काय झाला सांग. असा दा धाव दिला, त्या धाव दिला त्या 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 गुन्ह्याला आपटला आणि भुतून पडला रे, पडला.
हा अरे म्हणजे ती मेली.
वगीराव रे वगीराव माराक काय.
पडून ती मेली ना?
अरे परत काय माणसा मारा फुलावली.
आता तूच बोललास.
अरे तसा नाही रे, त्या कायला भूतून पडला आणि त्या खडपार आपटला आणि बळा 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 रगा दिला रे, दिला गेला.
हा हा अरे रे, म्हणजे रक्त ओकून मेली. तुझ्या पाय तोडून टाकतो.
अरे
काय झालं?
वगैरे वगैरे.
म्हणजे रक्त ओकून मेली.
अरे मराग नाही, त्याका मी या पाणी लायले, सावध केलंय.
मेली नाही. हा वा,
आणि काय केलंय माहिती आहे बा?
काय ते?
काय करतलंय मी या सांग, काय केलंय तसा?
काय केलं? घरी घेऊन गेला.
हो माझ्या घराकडे, माझ्या घराकडे माकाच गासभर गोटे मिळताना मुश्किल त्याका कैसून घालू.
मग कुठं? हा काय काय ते?
अडे सांगते, अडे या पोरग्याक मी घरा घराक नाही, पोरग्याक खंय केलंय ताबो गेलो, ताबो मोठ्या वाळीचेर थोरला खाडाबा,
काय मग कुठं ठेवणार? हा? ही भली मोठी शिळा दिसते.
मोठी वाळी हा पाण्याची आणि त्याचेर ता मोठा खडाबा बघ.
हा शिळा दिसते.
हा त्या खडपाच्या पाटकडे बसून ते बघ.
याच्या पाठीमाग मला कसं दिसत नाही?
अरे जा तरी तुका डोळे असले तर दिसतला, डोळ्या उघडून बघ मरे, किती बघतय.
कुठं नाही हो.
वारे परी, मला आज तू फसवलास. या परीटानं मला फसवलं नाही. मला फसवला कोणी असेल तर कैलासीच्या महादेवानं. महादेवानं मला वरदान दिलं, या विश्वात मला कुणी हरू शकत नाही. पण कलिंग देशाचा राजकर्ता राजा रुद्रतेज याचं आणि माझं युद्ध झालं. या युद्धात मला अपयश प्राप्त झालं. हे अपयश का प्राप्त झालं याचा जाब प्रत्यक्ष महादेवाला विचारा म्हणून येतोय.
पण ते स्वेटर कोणचा तुझा मा?
माझा.
हा, आज सुट्टी नाही.
नमस्कार आशीर्वाद.
दोनशे पाचशेची नोटी.
आई, तुला सारं काही ज्ञात आहे.
ते दोनशे पाचशे ते दोनशे नाही, ते बॅनर दोनशे पाचशेची नोटी
तू लिहिलेल्या भाकिताप्रमाणे माझ्या जीवनात घडत
ते मग असे दोनशेची नोट आहे का तिथे?
अगदी तसंच घडत राहणार.
आणि म्हणून आई, माझ्या जीवनात जे सारं काही निर्माण झालं, त्यामुळे ज्या व्यक्तींच्या जीवनात हे निर्माण झालं ती व्यक्ती आई तुला इथपर्यंत जाब विचारण्यासाठी आली.
मँगो मँगो
जाब मला विचारणार? कोण आहे ती व्यक्ती?
माते प्रणाम.
आशीर्वाद.
चंद्रमौळी हतभागी देहाला पोहोचले.
माझा काय पप्पांना
माते,
बोल.
माझा एक प्रश्न आहे तुला,
विचार.
सांग माते.
सांग भावाक तुझ्या.
एक स्त्री नऊ महिने नऊ दिवस नऊ घटिका अनंत काळाच्या यातना भोगून एका हाडामासाच्या गोळ्याला जन्म देते आणि ती स्त्री त्याच आपल्या हाडामासाच्या गोळ्याबरोबर प्रणय प्रेम करून लग्न करते.
पप्पांका सांगतो, पप्पांका सांगतलं तुझा तुझा.
हे चूक की बरोबर?
अगदी चूक आहे ते.
हे चूक आहे ना? ती चूक माझ्या जीवनात घडली. मग मला सांग, अशा माणसाला जगात जगण्याचा अधिकार आहे का?
चंद्रमौळी, जगावं की मरावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. माझं कर्तव्य एकच आहे की प्राणी मात्राचं भाळपट लिहिणं, आणि ते मी कर्तव्य करत असते. कदाचित आत्महत्या करू नको असं जर म्हटलं तरी सुद्धा कुठेतरी मी अमर्याद वागल्यासारखं होईल, किंवा या जीवनाचा शेवट कर असं जरी म्हटलं तरी सुद्धा माझ्या कर्तव्यापासून कुठेतरी मी वंचित होते की काय असा मला मनोभास होतोय. तेव्हा मी एकच तुला सांगेन, प्रत्येक माणसानं काय करायचं हा आपण आपला निर्णय घ्यायचा असतो.
माते, आई आणि मूल हे नातं कलंकित नाही का ग झालं?
हम्म झालं ना.
होय ना?
हे नातं कलंकित आहे, अवांछनीय आहे, हे मला मान्य आहे. तरी सुद्धा त्या दोघांनी काय करावं? कारण लिहिलं जे भाळी ते न चुके कदा काळी.
शाबास.
प्रत्येकाच्या पूर्वसंचिताचा खेळ आहे. मागील पाप पुण्याची गणना करून पुढील जन्म माणसाला मिळत असतो आणि म्हणूनच हे सगळं घडत असतं. तेव्हा भवितव्यात तुझ्या काय होणार हे जरी मला माहित असलं तरी सुद्धा काय होणार याचा कालावधी मी सांगू शकत नाही. आणि असं जर सांगितलं तर मी लिहिलेलं बाकीत कुठंतरी थोडं तरी मी सांगितल्यासारखं होईल. तेव्हा एक मात्र निश्चित, नयन कमलातून अश्रुधारा वाहत आहे. आता तुझ्या जीवनात दुःख आलंय, पण दुःखा मागून सुख कधीतरी येतच असतं. मार्ग प्रतीक्षा करावी. तुझी जी पितृ देवता आहे तिथं जाऊन शांतपणे विचार करावा. एक ना एक दिवस निश्चितच तुझ्या अश्रूंची फुलं झाल्याशिवाय राहणार नाही.
माते, हे जर तुझे शब्द असतील ना तर नक्कीच माझ्या
हम्म
देव नव्हे.
ज्या वरदानाचा उपयोग होत नाही वरदान काय कामाचं?
मग
माझा विधिराय मला बदलायचा आहे.
नाही अक्षा,
माझा वरदानाचा बदल नसेल या लय करता देवतेचं इथं अस्तित्व मिटलंय. काय
लय करण्यासाठी देवापर्यंत आलात. विश्वाची संहार करती देवता, या शंभू महादेवाचा लय करण्यासाठी तू तत्पर होणार.
तुझा संवाद करेल, अस्तित्व मिटेल.
तुझं अस्तित्व इथं नाहीसं केल्याशिवाय राहणार नाही.
कोण कुणाचं अस्तित्व नाही करतोय ना, मलाही पाहायचंय.
मग प्रत्यक्षाला प्रमाण नसलं. अरे जैसा तू मनसी तैसा देव तुझसी, जसा तसा
शबास, तू काहीच करू शकत नाही, तू मला मारू शकत नाही.
ठोसा ठोस तुला न्याय कसा दिलेला.
तू वरदानात तसं दिलेलं आहे.
दिल्या घेतल्या दिल्या घेतल्या वचना मनातल्या मोर पिसांची प्रतिज्ञा आहे, मनातल्या मोर पिसांची प्रतिज्ञा आहे, दिव्या घेतल्या वचनांची शपथ तुला आहे, दिव्या घेतल्या झाडाखाली निळ्या चांदण्यात तुझ्याशी ओळख पटली सुरत क्षणात, तुझ्या झाडाखाली कर्पूरच्या झाडाखाली निळ्या चांदण्यात तुझ्याशी ओळख पटली सुरत क्षणात.
अरे महादेवा,
या सगळ्या बकुळ फुलांची, या सगळ्या बकुळ फुलांची शपथ तुला आहे, या वचनांची शपथ.
महादेवा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे देवा, युद्ध थांबविलास, अस्तित्व मिटण्याची भीती वाटू लागली.
मुळीच नव्हे, युद्धाच्या ऐन धुमाचक्रीत देवांना थांबवलं गेलं यालाही कारण आहे.
काय? हा? कोणतं कारण?
कारण तुझा आणि माझा युद्ध हे सदाकाळी चालू राहणार आहे.
हा? शाबास.
या गोष्टीला अंत होणे नाही, कारण देव हे निमित्त आहेत.
म्हणजे वा,
कारण भालपट बदलण्यासाठी देवापर्यंत आलास.
मला बदलूनच हवाय. होय,
तुझ्या प्रश्नाचं उत्तर जा म्हणतोय सटवी मातेपर्यंत.
कुठं म्हणजे
तुझ्या प्रश्नाचं उत्तर सटवी माता देणार आहे.
म्हणजे देवा
तुझा तुझा डाव तुझा
लक्षाला प्रतिकार
परी तुझसी
विधिला मात कराय
नममी नमी नममी नमी नममी नमी परी तुझसी लोळवीन पाया
आगा माताय
लोळवीन पाया डाव तुझा दिसेल भाव कळला मला, असा हा डाव तुझा दिसेल भाव कळला, तुझा तुझा डाव तुझा दिसेल भाव कळला. भूल पडो तव मनास,
विधीला कोण मात कराय लक्षाला प्रतिकार
भूल पडे भूल पडे भूल पडे तव मनास, बघुनी बाह्य रंगरूप,
वागा देवी सती.
बघुनी बाह्य रंगरूप, डाव तुझा दिसेल भाव कळला मला, असा हा डाव तुझा दिसेल भाव कळला, तुझा तुझा डाव तुझा दिसेल भाव.
हा दोन दिवसांची सगळी माती, दोन दिवसांची सगळी गुणाहाती कुणी उरे अंती दोन
क्रॉस क्रॉस झाला.
पैल तिराती हाकाई कसा, पैल तिराती हाकाई कसा, म्हणतो एक सहारा वेळ तुझा प्रभुदेव. हे सर्व रंगी रूप उदारे, हे सर्व रंगी रूप जन्माला ओंकार प्रभुदेव.
महाविश्वाच्या आई प्रकृती
यक्ष परतोनी माग गेला. तुला वाटलं आलेलं अरिष्ट, आलेलं संकट टळलं म्हणून तो आनंदित झाला, कारण जनता सुखी होणार आहे, आनंदित होणार आहे. एवढ्यातच नारद महामुनीचं तिथं आगमन झालं आणि नारद महामुनींनी राजा तुला सांगितलं, तू आनंदित जरी असला तरी सुद्धा तुझ्या राज्यावर आलेलं संकट टळलेलं नाही.
खरंय
तो यक्ष अरण्यात जाणाऱ्या येणाऱ्या जनतेला त्रस्त करतोय, त्यांचा छळ करतोय.
खरंय,
आणि म्हणूनच नारद महामुनींचा आशीर्वाद घेऊन काही क्षणासाठी राज्याचा त्याग करून आपल्या जनतेचं रक्षण करण्यासाठी, जनतेवरील संकट टाळण्यासाठी यक्षाच्या शोधार्थ तो अरण्याचा मार्ग धरिलास आणि यक्षाच्या शोधार्थ तो फिरू लागलास.
होय
यक्षाचा शोध घेत असताना सूर्य माध्यान्ही कधी आला हे तुझं तुलाच कळलं नाही.
खरंय.
धरणी माता तप्त झाली, उन्हाचा दाह तुला सहन होईना, अशातच तुला तहान लागली. क्षुधा शमनासाठी तू मार्गक्रमण करू लागलास. पाण्याचा शोध घेत असताना पुढे एक भलं मोठं सरोवर तुला दिसलं. सरोवर दिसल्यानंतर पुढे गेलास आणि त्या सरोवरातील पाणी ओंजळीत घेतलंस आणि ते पाणी प्राशन केलंस. पाणी प्राशन केल्यानंतर क्षुधा शमन झालं, तुझी तहान शमली आणि म्हणून त्यानंतर मुखात जे थोडंसं पाणी राहिलं होतं ते पुन्हा त्या सरोवरातील पाण्यात टाकीलस. त्यामुळे झालं काय माहितीये राजा, तुझ्या मुखातून ते पडलेलं पाणी पुढे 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 वाहत गेलं. राजा, तुझी तहान शमली होती, पण त्याच वेळी आणखी एका कोणातरी व्यक्तीला तहान लागलेली होती आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून हीच होती. हिला तहान लागली होती, नेमकी ती सुद्धा सरोवराच्या दुसऱ्या तरावर आला. राजा, सरोवर एवढं मोठं होतं की एका किनाऱ्यावर तू उभा होतास तर दुसऱ्या किनाऱ्यावर ही उभी होती. दोघंही एकमेकांना दिसत नव्हता. याचं कारण असं होतं, दोघांमध्ये अंतर एक कोश एवढा होतं.
राजा, तुझं तहानेचं शमन झालं होतं, तुझी तहान शमली होती आणि तुझ्या मुखातून पडलेलं पाणी पुढे पुढे वाहत जात होतं. तेवढ्यातच हिला तहान लागली. त्याच सरोवरातील पाणी हिने ओंजळीत घेतलं. हिने ओंजळीत जे पाणी घेतलं ते तुझ्या मुखातील वाहत वाहत गेलेलं पाणी होतं. नेमकं तेच पाणी तिच्या ओंजळीत गेलं, तेच पाणी तिनं प्राशन केलं आणि इथेच इथेच तिला गर्भधारणा निर्माण झाली.
थांब माते, यक्षघातासाठी आम्ही पाणवट्यावर गेलो, हे सूर्यप्रकाश एवढा सत्य आहे. लागलेली तुषा शांत करण्यासाठी आम्ही ओंजळीत पाणी घेतलं, मुखशुद्धीसाठी मुखात घेतलं पाणी उचंबळून आलं, ते जलाशयात थुंकिलं, हे त्रिवार सत्य आहे. पण माते, पाणी प्राशन करून मुलं कशी होतात?
सांगणार आहे राजा, पाणी प्राशन करून जलप्राशनानं गर्भधारणा कशी होऊ शकते?
हा
पाणी प्राशन केल्यानंतर मूल कसं जन्माला येऊ शकते ही तुझी शंका आहे. राजा, माता पत्नी झाली हे मी तुला सांगितलंय. लग्नाशिवाय बाप कसा हे मी तुला सांगते आणि ते कोणत्या पद्धतीनं. आता तुझा प्रश्न झाला की पाणी प्राशन केल्यानंतर गर्भधारणा कशी झाली.
कशी?
तू म्हणजे कुणी सामान्य नव्हे, महान शिवभक्त. क्षणाक्षणाला शिवमूर्ती तुझ्या समोर दिसते आणि शिवनामस्मरण सुरू होतं. आणि अशातच तुझ्या त्या मुखातून पडलेल्या पाण्यातून महादेवाला काहीतरी निर्माण करायचं होतं.
माझ्या देवाला
म्हणून या शिवशंकरानं तुझ्या मुखातून पडलेल्या पाण्यात ऊर्ध्वरेफ स्वरूपानं प्रवेश केला.
उद्वरेत म्हणजे वीर्य स्वरूपा.
हा, आणि वीर्य स्वरूपात प्रवेश केल्यानंतर तुझ्या मुखातून ते पडलेलं वीर्य मिश्रित पाणी वाहत वाहत पुढे गेलं. नेमकी तिला सुद्धा त्याच वेळी तहान लागली. तिच्या ओंजळीत जे पाणी गेलं ते तुझ्या मुखातील वीर्य मिश्रित पाणी होतं आणि ते तिनं प्राशन केल्यानंतरच तिला गर्भधारणा निर्माण झाली. आणि गर्भधारणा निर्माण झाली ते शिवतेज होतं. तुला वेदना होऊ लागल्या, काहीतरी जाणवू लागलं. एवढ्यात तिथं मार्गदर्शनासाठी कुणीतरी आलं होतं
देवर्षी नारद मुनींचं आगमन तिथपर्यंत झालं.
आणि नारद महामुनीने तुला सांगितलं हे शिवतेज आहे, तू एका मुलाला जन्म देणार आहेस, एक कुमारी माता होणार, हे जगनिंदनीय होय, हे अवांछनीय आहे, लांछनीय आहे. आणि म्हणून नारद महामुनींनी सुचविलेल्या मार्गाप्रमाणे, केलेल्या उपदेशाप्रमाणे तुझ्या उदरी असणारा तो गर्भ दर्भाच्या साह्यानं बाहेर काढिला आणि तो गर्भ एकांतात ठेविला. तो गर्भ राजा केव्हा, कसा, कधी मोठा झाला? शिवतेज असल्या कारणानं काही क्षणातच तो गर्भ मोठा झाला.
त्याचा बाळ निर्माण झाला आणि तो बाळ तुझ्यापर्यंत कुणी आणून दिला आणि त्यानंतर नामकरण विधी म्हणून चंद्रमौळी हे असं नाव ठेवलंस, हे मी तुला सांगायला नको.
माते, परीने माझ्याजवळ तांदूळा गोळा आणून दिला. निसर्गाच्या विरोधात हे सर्व घडलं, पण विश्वराती सुरळीत चालण्यासाठी आव्हानांचं शिवधनुष्य महादेवांना पेलावं लागलं. असं जरी सत्य असलं तरी एक माता आपल्या मुलाशी लग्न करते म्हणजे कलंक डाग त्यांना आणि मलाही आहे. मग त्यांचा आणि माझा डाग हा दोन कसा जाणार?
जाणार आहे राजा, तुम्हा तिघांचाही कलंक धुवून जाणार आहे.
आ कसा?
आताच माता पत्नी झाली हे मी सांगितलं, तू लग्नाशिवाय बाप कसा झालास हे सांगितलं, आणि महत्वाचं म्हणजे राजा, तुझ्या मुखातून पडलेल्या पाण्यातून कुणाला तरी जन्माला घालायचं होतं, पण त्याच वेळी काही कालावधीनंतर कुणाला तरी मारायचं होतं, म्हणून हे देव कार्य होतं, हे विश्व कार्य होतं. आता तू म्हणालास की हा कलंक आहे, एका आईनं आपल्या मुलाबरोबर लग्न केलं आणि त्या दोघांनाही तुझ्या राज्यात तू आधार दिलास आणि म्हणून त्रैलोक्यात त्यांची जशी अपकीर्ती झाली तशी पापाला प्रोत्साहन देणाऱ्या तुझ्यासारख्या एका राजकर्त्याची सुद्धा अपकीर्ती होणार आणि हा कलंक धुवून कसा निघणार तो ऐक.
अजून पण हा, अजून पण हा.
चंद्रमौळी, तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर देते. तू माझ्यापर्यंत रडत रडत आला होतास, जाब विचारायला आला होतास, मन आक्रंदून उठलं होतं, तरी सुद्धा नयन कमलातून अश्रुधारा वाहत होत्या. अशातच मला प्रश्न केलास की एका आईनं आपल्या मुलाबरोबर लग्न करणं हे पाप, हे पापच होतं, हे चुकच होतं, पण तरी सुद्धा तुला सुखाची निर्मिती कधी होणार हे मी तुला सांगितलं नव्हतं, पण कधीतरी तुझ्या अश्रूंची फुलं मात्र निश्चित होतील.
तुका दिले कोणाकडे खेळतला
ती वेळ आत्ता आली.
इवो कोण होता, इवो कोण होता?
चंद्रमौळी, नऊ महिने नऊ दिवसानंतर जन्म झालेलं तू बालक नव्हे,
हो काय?
कारण जो गर्भ तिच्या उदरी वाढत होता तो नारद महामुनीच्या सांगण्यावरून दर्भाच्या साह्यानं गर्भ बाहेर काढिला आणि त्याच्यानंतर त्या गर्भाचा बाळ कसा झाला आणि तोच तू चंद्रमौळी आहेस हे मी सांगितलं, हे तुझ्या ध्यानी आलंय. आता याच्या पुढचं एकच की कलंक कसा धुवून जाणार, तुम्हाला आता एकच करावा लागेल, तिघांचाही कलंक धुवून जाण्यासाठी तुम्हा दोघांना भक्ती करावी लागेल, कारण जगतात शक्तीपेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे आणि ती भक्ती कोणाची तर माझे सौभाग्य धनी षडानन. षडानन यांच्या चरणी लीन व्हायचं, पदकमले लीन झाल्यानंतर भावभक्तीच्या प्रेरणेनं त्यांची भक्ती करायची. ती भक्ती केल्यानंतर ते तुमच्या भक्तीवर प्रसन्न झाल्यानंतर, तुमची भक्ती त्यांच्या चरणी रुजू झाल्यानंतर तिथून उठतील आणि कावेरीपर्यंत जातील. कावेरीतील जल आणून तुमच्या देहावर सिंचन करतील आणि जलसिंचन केल्यानंतर राजा पहिल्यांदा तुझा कलंक धुवून जाईल. षडानन यांनी कावेरीतील जल आणून त्या जलाचं सिंचन या दोघांच्याही देहावर केल्यानंतर पहिल्यांदा तुझा कलंक धुवून जाईल आणि त्यानंतर तुमचा. आतापर्यंत एका आईनं आपल्या मुलाबरोबर लग्न केलं हे त्रैलोक्यात सर्वत्र बोललं जातंय, पाप याची चर्चा होते, कारण हे कर्णोपकरणी झालंय. पण असं जरी असलं तरी सुद्धा जलसिंचन झाल्यानंतर सारे जगतात हे नातं विसरतील आणि तुमचं एकच नातं राहील. आणि ते कोणतं असेल? आईनं आपल्या मुलाला जवळ घेतल्यानंतर, आईनं आपल्या पाडसाला जन्म दिल्यानंतर ती मातृत्वाच्या महान मंगल साक्षात्कारांना अंतर्बाह्य शहारत असते. आईनं आपल्या मुलाला जवळ जवळ घेतल्यानंतर मातृत्वानं त्याला जवळ घेते आणि मातृत्व जवळ झाल्यानंतर, मातृत्व जागृत झाल्यानंतर ती आपल्या बाळाचे पटापट पापे घेते आणि त्यातच तिचं आई पण हे सुखावह वाटतं. पण इथे मात्र भलतंच घडलं. खरं म्हणजे एका बाळाला एका आईचा स्पर्श म्हणण्यापेक्षा एका आईला कितीही मोठा बाळ झाला तरी त्याचा स्पर्श हा कळायला हवा, पण विधिलेख तो कळला नाही. आई आणि मूल हे नातं विसरून अजाणतेपणा का होईना, पण एका मुलाचं तू पत्नी बनलीस. आईनं मातृत्वाच्या महान मंगल साक्षात्कारानं अंतर्बाह्य शारून आपल्या बाळाला जवळ घेऊन त्याला ती आपला पती म्हणून पाहू लागली आणि वासनिक प्रेम निर्माण झालं आणि केव्हा शुभमंगल सावधान झालं हे तुमचं तुम्हालाच कळलं नाही. आणि म्हणून एका आईनं आपल्या मुलाबरोबर लग्न केलं हा कलंक कसा, आईनं मुलाबरोबर लग्न केलं हे नातं सारं जगतात विसरून शेवटी अमर ज्वलंत आणि जाज्वल्य एकच नातं राहील. आणि ते कोणतं नातं असेल तर आई आणि पुत्र हे एकच नातं जगाच्या लक्षात राहील.
काय माते म्हणजे विश्वातील एकच महासत्य, स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत कालाची माता, म्हणजे सटवी मातेच्या लेखा जोखा न चुके देवाधिका.
हा,
पण देवा या सद्भक्ताला तू हातीशी धरिलस आणि हे नवनाट्य रचिलस, मग याचा श्रेय देवा मला रे काय?
हा भक्ता, हम्म भक्ता, तुला राज्याच्या ठिकाणी श्रेय हवं असेल तर तुझ्या राज्याच्या ठिकाणी व्याधी होऊन कुणीही मृत्युमुखी पडू दे, त्याचे पंचप्राण सदैव कैलासपुरात राहतील.
समाधान.
हे तुला
आहा आहा
फार बरं झालं, साऱ्या देवता एकत्रित मिळालात, सर्वांचं सेवन करून टाकतो.
तुझ्या पापाचा आता हिशोब झालेला आहे, तू स्वतः करणार आहे.
काय तूच काय, हाच काय, मला कुणीच मारू शकत नाही. कारण जो पुत्र आई सोबत लग्न करेल तोच मारू शकतो.
याने केलंय.
कोण?
तो तुझा तर तुझ्या समोर उभा आहे.
श्वास जैसा ध्यास माझा सुरत तुझ जीवनाची धड, तुझ जीवनाची धड झाली परी, मन तृप्त झाले आहे तुझ्या
ते मस्त माझा व्हिडिओ टाक.
देवा, मन तृप्त झाले आहे. आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणी, मन तृप्त झाले आहे.
ओम आपल्या नामाचे फळ. देवा, तुमचा आशीर्वाद सर्वांवर राहू द्या, सर्वांवर राहू.
तुझी आरती.